नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Travel Vishwaमध्ये. आज आपण आलो रेठरे मैदानात आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी हिंदकेसरी लखन. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय नियोजन ठरलेलं काय आज?
नियोजन अं, पहिलेच झालेलं होतं आमचं. आमच्या भाऊनला भाऊंनी केलं होतं नियोजन, मनोहर भाऊनी.
आणि गाडी आपली गटाला कशी पडली काय?
गटाला चांगली पळाली गाडी.
आणि सेमीमध्ये कसं काय झालेलं काय?
सेमीला वाईट थोडासा गंडलेलं, झेंडे जरा नाही का साहेबांनी टाकलं होतं त्याच्यानं, तरी गाडी चांगली पळाली. मागणं दोन टांगं सुटून बी गाडी पुढं लागली.
आणि ह्या वर्षातला हा दुसरा एक नंबर आहे, काय सांगाल त्याविषयी?
आनंद खूप आहे.
म्हणजे दुसऱ्यांदा केलेला हा एक नंबर आहे, म्हणजे पहिल्यांदा एक तारखेला एक जानेवारी केला आणि त्यानंतर आज.
हो, नवीन वर्षात दोन वेळेस नंबर झाला आम्हाला, त्याच्यात लय खूप आम्ही अभिनंदन आहे.
अ, काय सांगाल, म्हणजे इतक्या दिवस गॅपवर का होता आपला लखन, काय झालेलं काय?
बैल आजारी होता म्हणून.
अ, काय झालेलं दादा लखनला?
बैलाला खुरपूत झालेला होता.
आणि मग त्याच्यानंतर त्याची कशी काय काळजी घेतली, काय केलं काय?
काळजी म्हणजे आता एखाद्या लेकराला पण जपत नाही तेवढं आपण त्याला जपतो, कारण की आपण त्या बैलासाठीच आपण त्याच्याच भरोश्यावर राहतो ना.
आणि आणि तिकडं सेकंड काट्यात पण पळवला तुम्ही, म्हणजे मी स्टेटसला पण मनोहर भावांचे एक दोन बॅनर बघितले की बाबा एक नंबर केला, कसं काय झालेलं काय?
सेकंदला तसं आम्ही रोजच पळायचो. आम्ही तिकडं पण अं, दहा बारा वेळा नंबर केला.
आणि एवढा लांबचा प्रवास करून आज एक नंबर केलाय, काय सांगाल त्याविषयी?
प्रवास म्हणजे आता आम्ही रोजच पळायचो तरी आम्ही अडीचशे तीनशे किलोमीटर जायचो. तर आज आम्ही नाही म्हणलं तरी आम्ही पा- साडेपाचशे किलोमीटर आलो इकडं.
कसं काय मैदान अं, म्हणजे आयोजित केलेलं आहे, आयोजकांबद्दल काय सांगाल?
आयोजक एक नंबर होते. मैदान पण फाट्या पळायला चांगल्या होत्या.
काय सांगाल अं, चिक्याबद्दल?
चिक्यांची ते आमची गाडी पळेल आहे पहिल्यांदा बी, दोन वेळेस गाडी पळेल, हे तिसऱ्यांदा आहे.
ही तिसऱ्यांदा. आणि ह्यांनी अटील ड्रायव्हरांनी गाडी आणली फायनलला, काय सांगाल?
आणि ड्रायव्हर अनुभवी ड्रायव्हर येतो, ड्रायव्हर आपल्याला एक नंबर वाटतोय.
आता ही परत जोडी पाहताना दिसणार आहे का, कसं काय?
दिसणार की.
शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीस.
धन्यवाद धन्यवाद.
आपण आहोत आता रेठरे धरणच्या मैदानामध्ये आणि या मैदानात प्रथम क्रमांकाची जी बैलजोडी ठरली त्यामधला हिंद केसरी लखनची आता तुम्ही पहिली मुलाखत पाहिली आणि आता आपल्या समोर येतात प्रसिद्ध बैलगाडी मालक अजित शेठ जगताप आणि अं, त्यांच्याच चिक्यानं लखन बरोबर पळून सुंदर असं अं, एक नंबरचं पारितोषिक पटकवलेले आहे आणि तब्बल तीन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ रुपयांची मानकरी ठरलेत. आणि विशेष म्हणजे आयोजकांनी ज्या पद्धतीने सांगितलं, ज्या पद्धतीने त्यांची बक्षिसाची रक्कम असते, करकरीत नोटा दिल्या जातात. आणि काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद म्हणजे गगनात मावत नाही आमच्या बरं का. खूप म्हणजे हे चिक्याच्या जे आम्ही घेतल्यापासून पाहिलं सगळ्यात मोठं मैदान त्यांनी त्यांनी केलेलं आहे.
आज कसं कोणी नियोजन केलं होतं, पायरा कसा जुळून आला?
नियोजन अं, सोनगावचा अमर जाधव आणि अटील ड्रायव्हरांचं नियोजन ते त्यांनी केलं.
हा हा आटील ड्रायव्हरांच्या विषयी काय सांगाल?
अटील ड्रायव्हर माणूस खूप छान आहे, म्हणजे सच्चा माणूस आहे तो.
गाडी विशेष म्हणजे सेमीला जी गाडी पळाली, सेमीला काही कारण असतील?
सेमीला थोडासा बॅड लक म्हणजे आता काय आपले मराठाचे उच्च उच्च नेते आहेत ते आणि त्यांनी झेंडा टाकला होता.
हा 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 तिला
थोडंसं आम्हाला गडबडलो आमची सुट्टी मेकर थोडेसे, त्याच्यामुळे ते सुट्टी आहे आमची एक दीड टांग्याने झाली पाठीमागे.
हा थोडेसे पण पण बाई तरी सुद्धा जबरदस्त असे.
जबरदस्त गाडी मोहर पण एक दोन टांग्यांनी गाडी जवळजवळ मला वाटते लागली गाडी.
पण बघा ना की अं, सर्वोच्च नेते आहेत, सर्वोच्च नेत्यांच्या हस्ते झेंडा पडला आणि म्हणजे किती आणि त्याच्याच अं, झेंड्याच्या कडेला जोडी होती.
त्या आमचं आमचं खरंच भाग्य समजतो बरं का आम्ही.
हा,
आमच्या सेमीत त्यांनी झेंडा टाकला, त्या फायनलला पत्र झाला, कडेनं झालं ते पण सांगायचं.
आणि त्यातच तुम्ही फायनलला पात्र कडने झाला. आयोजकांनी मैदान कसं पार पडलं?
आजचं नियोजन खूप छान होतं त्यांचं, खूप छान.
खूप खूप छान होतं.
म्हणजे एक साधारणपणे मराठ्यातले जे मेन मैदान आहेत ना, पहिले एक एक पंधरा दहा ते अकरा मैदानामध्ये हे मैदान मोडलं जाते.
बरोबर.
संघटनेचंही खूप म्हणजे नियोजन छान आहे संघटनेचं, आणि संघटनेचं सगळं इथं जे नियम नियमावली पूर्ण होती इथं या मैदानात.
आयोजक ज्या पद्धतीने बोलले त्याच पद्धतीने मैदान पार पडलं.
हो, केलं ना पूर्ण त्यांनी पूर्ण नियोजन, जे बैलगाडी संघटनेने जे ठरवलेले नियम अटी शर्तीप्रमाणे त्यांनी केलं. फाट्यांचं नियोजन चांगलं होतं, गाड्याही कशा आहे सगळ्या मोठ्या गाड्या आल्या.
आणि ह्याच मैदानावरती अं, म- इथं स्टेडियम करण्याचा मानस आहे बैलगाडी आयोजकांचा, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
करणं खरंच गरजेचं आहे बरं का स्टेडियम, आणि ते करू शकतात बरं का, नेते आपले करू शकतात तेच.
आहे ना या भागात करू शकतो. बरोबर.
कसं आहे, खर्च आहे मोठा याच्यासाठी बरं का, पण आज शेवटी सरकार सत्तेत आहेत ते, ते करू शकतात याच्यामध्ये.
हां हां. लखनच्या विषयी काय सांगाल?
लखन म्हणजे दुसरा देव खरंच आहे तो.
हां
आणि मनोहर चावा मोहन मनोहर शेठ जे आहेत ना, हा देव माणूस आहे.
हां
आणि माझे खरंच म्हणजे एकदम जवळचे मित्र झाले होते ते.
हां
आज ते आजारी आहेत बरं का, पण हा आजारी आहे, तब्येत त्यांची थोडी खराब होते.
हां हां. मला पण काल म्हणले आजारी म्हणे तब्येत आहे. हां हां.
दुपारी त्यांचा मला फोन आला होता की गाडी चांगली पळाली, आज होईल आपला नंबर ते.
लवकरच बरे होऊन येतील आपल्यात ते आणि पुढच्या मैदानात दिसतीलच.
हो येणार ना, आज आहेत, दिसतील दिसतील ते मैदानात.
आगामी काय नियोजन आहे?
नियोजन आम्ही आता आमचं मैदान आहे बरं का पूर्णवड्याचं, म्हणजे पाच तारखेच्या मैदानाला आम्ही पळतोय.
हां, बरं. पाच तारखेला, पाच बरं बरं. पाच तारखेच्या मैदानाला आपल्याला अं, दिसणारे चिक्या आपल्या समयेत विजूभाऊ. विजूभाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने मैदान केलं आयोजकांनी?
अ, खूप अ, आयो आयोजकाला मी धन्यवाद देतो. अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेच्या माध्यमातून अ, त्यांचं मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी त्यांच्याकडे एखादं काय कोणी क्वेरी घेऊन जर गेली तर त्यांनी एकच सांगितलं की जे संघटनेचे नियम आहेत त्या संघटनेच्या नियमाला अधीन राहून आम्ही त्या पद्धतीने मैदानाचं आयोजन करणार.
नावाला हं, हं, हां.
आणि त्यांनी ते केलंच की कोणी त्यांनी असं नाही की बाबा अ, दुफळी निर्माण झाले आणि वैयक्तिक निर्णय घेतले, असं कधी झालं नाही.
एकदम संघटनेचा नियम.
एक संघटनेच्या नियमाला आणि ते जे बोलले त्या पद्धतीने त्यांनी मैदान अगदी पार पडलं.
हां, ज्या पद्धतीने बाईटमध्ये त्यांनी सांगितलं.
तंतोतंत बाईटमध्ये दिलं होतं त्या पद्धतीनं अ, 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 शेतकऱ्याला आणि संघटनेला साजेल असं अ, त्यांनी मैदान पार पडलं.
फाटी फाटी कशी मागच्या वर्षी तुलनेत?
अ, नाही, फाटी चांगली होती,
मागच्या वर्षी त्या क- त्रुटी होत्या त्यांनी दूर केल्या, त्या बदल जाणवला का?
नाही च- जाणवलं की. आणि फाट्या अगदी व्यवस्थित, पगड व्यवस्थित, मऊ फाट्या आणि पब्लिकला पेडगाव सारखं बसण्यासाठी ठिकाण व्यवस्थित.
जाणवलं. विजूभाऊ, विजूभाऊ विशेष म्हणजे अं, आपण पाहतोय अन्य ठिकाणी पण मैदान होतात, अं, कुठेतरी मैदानात पाहुणे आले किंवा काय आलं, त्यांची भाषणं, समारंभ, सत्कार आणि त्याला कुठेतरी अंधार पडतो. पण मात्र आज स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये एवढे मोठमोठे राजकीय नेते उपस्थित राहिले, कार्यक्रमाला त्यांनी अं, दाद दिली आणि अं, स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये फायनल झाली.
फायनल की अ, नेते मंडळ बी आले, त्याच्या पद्धतीने आयोजन बी त्यांनी केलं.
काय सांगाल त्याच्याविषयी? हां,
अं, मला वाटतं महसूल मंत्री अं, बावनकुळे साहेब होते, त्याच्यानंतर सदाभाऊ खोत साहेब होते, त्यांनी अगदी व्यवस्थित त्यांच्या टीमनं चांगलं अं, नियोजन केलं. आणि त्याचबरोबर अं, गोपीचंद पडळकर साहेब त्यांनी बी नियोजन केलं. त्यांनी उल्लेख बी केला अं, महसूल मंत्र्यांनी की बाबा बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून मला अखिल भारतीय संघटने व शेतकऱ्यांच्या अं, बैलगाडी शेत अं, संघटनेच्या जे शेतकरी आहेत आपले हे यांच्याकडून मी एक शासनाला विनंती करतो की ज्या पद्धतीने ह्यांनी महाराष्ट्राच्या कुस्ती स्पर्धा असतात किंवा क्रिकेट असतात त्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ह्या स्पर्धा भरवाव्यात, त्यामुळं देशी गोवंशला यामधून चालना मिळेल आणि अ, शेतकऱ्याचा खेळ नॅशनल लेवलनं व्हावा.
चालना मिळेल. ज्यावेळेस साहेब बोलत असतात त्यावेळेस मा- निश्चितच काहीतरी पुढं हालचाली सुरू असतात आणि त्या हालचालींमधनं आपल्याला नक्की निश्चितच अ, शासन कुठेतरी आता ह्या स्पर्धा सुद्धा शासनाच्या माध्यमातून घेण्याचा मानस ठेवू नये आणि लवकरच काहीतरी चांगली गुड न्यूज मिळणार आहे, मिळेल.
मिळेल मिळेल ह्या पद्धतीने.
आणि अ, आता वळूयात आपण शेवटचा प्रश्न अजित शेठ यांना. अजितजी, अ, तुम्ही नेहमीच अ, सफेद अ, सुंदर अशा अ, कपड्यामध्ये असता आणि तो सफेद रंगाचा शर्ट अ, गुलालाने माखल्यानंतर न कसं वाटतं?
अमर शेठचा उल्लेख करा.
खूप आनंद होतो.
खूप आनंद.
आनंद म्हणजे मला आज तर एवढा आनंद झाला आहे, बैल घेतल्यापासून मला एवढं मोठं मैदान ती एक नंबर केला ही गरज होती मला खरंच.
हा, गरज आहे.
आणि आमचे बंधू अमरशेठ जगताप, माझे पप्पा, आमचे वडील बरं का, ह्यांना खूप म्हणजे अक्षरशः त्यांच्याच पायगुणाने काही गोष्टी आम्हाला मिळतात.
बरोबर. आणि त्याचबरोबर सुट्टी मेकरांच्या विषयी काय सांगाल?
सुट्टी मेकर आपले सुट्टी मेकर गणेश चव्हाण आणि
कोण कोण सुट्टी मेकर असते?
भाऊ टीम सगळे.
भाऊ भुजबळ होते आबा मार्कड ही टीम ना बरं का.
हा बाबा,
भाऊ भुजबळ म्हणजे विशेष करून माझा त्यांचा परिचय दोन तीन महिन्यापासून झाला, पण सुट्टी मेकर खूप छान सुट्टी करतात, खूप खूप चालाकी बरं का.
सेमीला त्यांची चालाकी आम्हाला पाहायला मिळेल. चालेल, अभिनंदन आणि आगामी मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.